नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, परंतु या कृषीप्रधान देशामध्ये दरवेळेस आपण शेतकऱ्याची अवहेलना झालेली पाहतो. कारण शेतकऱ्यावरती कधी आसमानी संकट येतं तर कधी सुलतानी संकट येतं. या आसमानी आणि सुलतानी संकटामध्ये शेतकरी वेळोवेळी भरडलेला आपण पाहिलेला आहे. परंतु या संकटामधून देखील आपल्या परिस्थितीवरती मात करत जे काही सुशिक्षित वर्ग शेती क्षेत्रामध्ये उतरलेला आहे, या सुशिक्षित वर्गाने आणि युवकांनी एकदम टेक्निकल पद्धतीने आणि तंत्रशुद्ध पद्धतीने शेती करायला सुरुवात केलेली आहे. जी काही अगोदर आपले वडिलोपार्जित पारंपरिक शेती होत होती, त्या पारंपरिक शेतीला थोडंसं वेगळं वळण देऊन याच्यामध्ये त्यांनी एक नवीन आधुनिक शेती करायला सुरुवात केलेली आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणून औसा तालुक्यातील गुबाळ गावामध्ये आपण आज आलेलो आहोत. याच्यामध्ये एका तरुण युवक शेतकऱ्याने आपलं शिक्षण कंप्लीट झालेलं असताना, उच्च शिक्षण घेतलेलं असताना, नोकरीच्या मागे न लागता त्यांनी शेतकरी कसा डेव्हलप होतो आणि शेतकरी कसा सक्सेस होतो हे त्यांच्या प्रयत्नामधून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडे ही पेरूची बाग आहे. ॲक्च्युली ह्या पेरूची बाग करण्याच्या पाठीमागे त्यांची कल्पना कशी सुचली त्यांना, त्यांनी याच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने मेहनत घेतली आणि काय काय केलं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, Police Star News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण ही जी पेरूची बाग करण्याचा विचार केला आणि आपल्याला ही जी आयडिया आली, ही कशा पद्धतीनं, सुरुवातीला आपलं नाव सांगा आणि आपण याच्यामध्ये काय काय केलं ते सांगा.
नमस्कार, मी अभिजित गुलाबराव जाधव, राहणार गुबाळ, तालुका औसा, जिल्हा लातूर. हे आपण जी लावलेली पेरूची बाग आहे ही तैवान पिंक आहे. आणि आतापर्यंत आपण पूर्वजाच्या काळापासून जे आपली शेती पूर्ण
पारंपरिक.
पारंपरिक पद्धतीने जे चालत होती ते सोयाबीन, हरभरा, ज्वारी, तूर या पद्धतीने चालत होती. पण आजचे बाजारभाव पाहता त्याच्यामध्ये काहीच आपल्याला उरत नाही. एक मनामध्ये एक काहीतरी वाटत होतं की आपण काहीतरी नवीन पद्धतीने काहीतरी करायला पाहिजे. त्यामध्ये आपण एक पेरू हा <clears throat> फळबाग निवडली व लागवड केली. या लागवडला आता पूर्ण 4 वर्ष झालेली आहेत आणि आता माझे क्षेत्र पूर्णपणे 2 एकर आहे. त्या 2 एकरमध्ये मला 3 लाख फोम बसलेत. 3 दोन्ही 7, म्हणजे तरी 200 ग्रामने जरी एका फळाचं वजन पाहिलं तरी 60 लाख, 60 टन माल निघतो आजचा.
या 2 एकर क्षेत्रामध्ये सुरुवातीला आपण जी लागवड करण्याची आयडिया आपल्याला आली, त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे आमच्या चॅनलच्या माध्यमामधून तुम्ही इतर शेतकऱ्यांना असं सांगू इच्छिता की या 2 एकर क्षेत्रामध्ये साधारणतः किती रोपं बसली आणि तुम्ही ती किती बाय कितीवर लागवड केली सुरुवातीला?
तर एकरी 1000 रोप असतं. 5 बाय 9 या अंतरावरती आपण लागवड केली आहे आणि 2 एकरमध्ये टोटल 2000 रोप बसले आहेत आपले.
अच्छा, बर. आता जी काही समजा ऋतू चेंज होतात आपल्याकडे, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असतो, या ऋतूमध्ये या रोपाची काळजी घेण्यासाठी तुम्ही कुठल्या दुकानदाराचं मार्गदर्शन घेतलं किंवा कुणाचं घेतलं आणि कशा पद्धतीनं तिथून तुम्हाला भेटलं?
या फळबाग लागवड केल्यापासून सुरुवातीपासून आपल्याला माळी कृषी सेवा केंद्र व यांचे प्रोप्रायटर आहेत नितीनजी माळी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत आपण सर्व औषध यांच्यापासूनच घेतलेत. आणि आज माझे बाग पाहता या पद्धती कॅनपी आणि फळ या पद्धतीने आज एक नंबरमध्ये आहे. आणि खूप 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 धन्यवाद त्यांचे. यांच्या मार्गदर्शनामध्ये माझ्या आजपर्यंत बागेला कुठलंही अडचण आलेली नाही. व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळ्या जमिनीमध्ये निमेटोड हा रोग आहे याला, तो आजपर्यंत की माझ्या 2000 रोपामधनं जास्तीत जास्त 5 रोपाच्या वरती एकही रोप माझं गेलेलं नाही. यांच्या मार्गदर्शनामुळं आज माझी बाग योग्य पद्धतीने आणि एक नंबरमध्ये आजपर्यंत आहे. नाही, लातूर व धाराशिव हे दोन्ही पेरूचा हब म्हणलं तर काय अडचण नाही. या माळी कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आज हजारो युवकांचे एक नंबरची बाग पेरू उतरवण्यात आली आहे. यांचे माळी कृषी सेवा केंद्र गुबाळ ही मेन शाखा आहे आणि 2 नंबरची शाखा माळी कृषी सेवा केंद्र सास्तूर यांच्या माध्यमातून हजारो युवकांचे स्वप्न एक सत्यात उतरण्याचं काम या ठिकाणी माळी कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून झाले आहे.
बरं, फक्त पेरूची बाग सोडून इतर पिकावरती पण यांचं मार्गदर्शन तुम्हाला भेटतं?
100% सर, 100%. त्या पद्धतीमध्ये कांदा आहे, सीताफळ आहे, पुन्हा द्राक्ष बाग आहे, केळी केलं होतो. त्याच पद्धतीमध्ये आवरेजला सगळ्यात नंबर एक उतार. कारण मार्गदर्शन सगळ्यात मोठा शेतकऱ्याला भिडवणारा प्रश्न म्हणजे ज्या वेळेस सरकार तरी भावामध्ये भिडवचा असतो, परंतु ज्या ज्या वेळेस आपणाला रोगराईचं प्रमाण वाढतं त्यावेळेस शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण एक वेळेस शेती सोडून द्यावी आणि काही परवडणार नाही. त्यावेळेस एक माणसाला कुठं असतं की आपल्याला भाव कमी लागला तर चालतंय, परंतु आपण टनेजमध्ये किंवा उत्पन्नामध्ये वाढीव कसं करता येईल हे एक शेतकऱ्याचं स्वप्न असतं. भाव कमी लागला तरी उत्पन्न तरी किमान वाढावं, ते एक मार्गदर्शन त्या त्यावेळेस योग्य मिळत गेलं व त्या पद्धतीने 1000 युवकांचे स्वप्न यामध्ये साकार झाले. मी स्वतःही उदाहरणार्थ एक सक्सेस युवक म्हणून पाहिला जातो.
साधारणतः या 2 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला मॅक्झिमम आणि मिनिमम उत्पादन किती मिळालं?
यावर्षी 60 टनाच्या जवळपास जाईल सर. आतापर्यंत 10 टन माझा माल गेलेला आहे, आणखीन 50 टन सरासरी माल 100% होईल.
बरं, आपल्या या मालाला आपल्या जवळपास किंवा इथं तुम्हाला बाजारपेठ कुठं उपलब्ध आहे किंवा कुठं आपण हा माल विकतो?
सर, याला आपणाला महत्वाची गोष्ट शेतकऱ्यासाठी हेच आहे, आपण बाजारमध्ये घेऊन गेल्यानंतर 10% आपली आडत काटली जाते आणि तिथं गेल्यानंतर दर काय लागतो हे आपल्या शेतकऱ्यांना काहीच माहीत नसतं. परंतु ह्याच्यासाठी हे प्लॉटवरती आपले शेतकरी व्यापारी येतात आणि मालाची इथं चॉईस करून त्या पद्धतीने आपला भाव ठरवला जातो आणि जाग्यावरती कसलीही आडत न काढता पेमेंट दिलं जातं शेतकऱ्याला. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि जागेवरती पेमेंट दिली जाते. शेतकऱ्याची कसलीही फसवणूक यामध्ये नाही.
नाही. अच्छा, म्हणजे ही एक जमेची बाज आणि चांगली गोष्ट आहे की शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला त्यांच्या इच्छेप्रमाणे भाव मिळतो, हे आपल्याला यांच्या दृष्टिकोनातून ऐकायला मिळालं, यांच्या ह्याच्यामधून आपल्याला अनुभवायला मिळालं. कारण होतं काय, आतापर्यंत शेतकरी माल पिकवतो परंतु त्या मालाचा भाव कुणीतरी तिसराच व्यक्ती करतोय, तो पण त्यांच्याच मनावरचा भाव असतो. याच्यामध्ये शेतकरी जो भरडला जातोय त्याची सुटका इथं यांच्यापासून झालेली आपल्याला पाहायला मिळते. यांना यांच्या इच्छेप्रमाणे म्हणजे मालाच्या क्वालिटीनुसार इथं त्यांच्या मालाला भाव मिळतोय, ही एक समाधानकारक गोष्ट आहे. यांच्यासोबतच यांना ज्या कृषी सेवा केंद्राने मार्गदर्शन केलं, माळी कृषी सेवा केंद्र गुबाळ, इथं त्यांचं खत औषधी विक्रीचं दुकान आहे. ते दुकानदार देखील आपल्यासोबत आहेत. थोडक्यामध्ये त्यांचं पण थोडं आपण मनोगत जाणून घेऊया की यांनी शेतकऱ्याला, हे फक्त जाधव यांनाच नाही तर इतर शेतकऱ्यांना देखील त्यांनी कशा पद्धतीनं मार्गदर्शन करतात किंवा यांच्या मार्गदर्शनामध्ये शेतकरी कशा पद्धतीनं आपलं उत्पादन चांगलं घेतोय हे जाणून घेऊयात. माळी साहेब, आपलं Police Star News मध्ये स्वागत आहे. त्या मार्गदर्शनात तुम्ही शेतकऱ्याला वेळोवेळी चांगली औषधं देऊन चांगलं उत्पादन घ्यायला लावता, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हेच की शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं, रिझल्ट चांगले यावे औषधाचे, मार्केट चांगलं लागावं, ह्याच्यासाठी प्रयत्न करत असतो.
माळी कृषी सेवा केंद्राचे मालक तसेच जाधव साहेब शेतकरी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि आपले अनुभव सांगितलेले आहेत. तर यांचा शेतीचा प्लॉट इतर शेतकऱ्यांनी यांच्यापासून काहीतरी शिकावं आणि आपल्या शेतीमध्ये असा नवीन नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न करावा. मी Manish Hazare, Police Star News, Gubal.